नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने वांगी पिकामध्ये जे सध्याचं पावसाळी वातावरण आहे किंवा ढगाळ हवामानामध्ये आपण कशा पद्धतीने जे आपल्याला प्रामुख्याने किडीची समस्या जाणवते, त्याचबरोबर आपणाला शेंडा कंटिन्यू चालू राहणे किंवा अतिरिक्त वाढ होणे, त्याचबरोबर प्लॉटची वाढ होणे, त्याच सेटिंग नसणे, याच्यासाठी आपण खतांचं मॅनेजमेंट असेल किंवा कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजेत याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण प्रामुख्याने ज्यावेळी ढगाळ वातावरण आहे, रिमझिम पाऊस चालू आहे, त्यावेळी आपणाला प्रामुख्याने पानं पिवळी पडणे असतील किंवा कीड कमी न येणे, त्याचबरोबर शेंडा पोखरणारी अळी असेल किंवा फळातील अळी, याच्यासाठी कोणती फवारणी घेतली पाहिजे किंवा कोणते स्प्रे दिले पाहिजेत, त्याचबरोबर आपणाला जास्तीत जास्त फ्लॉवरिंग असेल त्याचं सेटिंग झालं पाहिजे, त्याचबरोबर आपणाला कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने कशा रीतीने उत्पादन हे घेता येईल याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. आपण पाहू शकता अशा रीतीने आपणाला आपल्या प्लॉटमध्ये सेटिंग असेल, तसेच आपण अशा पद्धतीने सेटिंग असेल, मालाची किपिंग क्वालिटीसुद्धा आपण पाहू शकता. अशा रीतीने माल असेल किंवा जो आपणाला प्रामुख्याने समस्या जाणवते की देठावर डाग येणे, त्याचबरोबर मालाला शायनिंग नसणे किंवा अतिरिक्त वाढ होणे, सेटिंग न होणे, याच्यासाठी जर कंटिन्यू पाऊस चालू आहे त्याच्यानंतर जर उघडीप मिळत असेल, जर करप्याचा प्रादुर्भाव व आपणाला शेंडा कंटिन्यू जास्त चालत असेल, सेटिंग होत नसेल किंवा माल कमी निघत असेल तर आपण पहिली फवारणी घेऊ शकता. याच्यासाठी तुम्ही 100 लिटर पाण्यासाठी लिवोसिन हे 100 ml, 05234 हे 300 ग्रॅम व कॅब्रोटॉप हे 250 ग्रॅम ही पहिली फवारणी घ्यायची आहे की ज्याच्यामुळे शेंडा थोडा स्टॉप होणार आहे, जे फ्लॉवरिंग निघणार आहे त्याचं सेटिंग होणार आहे, त्याचबरोबर किंवा पानं पिवळी पडणे असतील किंवा पानावर डाग येणे, त्याचबरोबर मालाची आपणाला चांगल्या रीतीने सेटिंग असेल किंवा फुगवण झालेली पाहायला मिळणार आहे. ही पहिली फवारणी झाली. त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर तुम्ही दुसरी फवारणी देऊ शकता की याच्यामध्ये 100 लिटर पाण्यासाठी आपण गोदरेजचं डबल हे 100 ml, त्याच्यासोबत आपणाला 06020 हे खताची ग्रेड 200 ग्रॅम, त्याच्यासोबत बोरॉन हे 100 ग्रॅम व कॉन्टॅक्टमधील बुरशीनाशक मग त्याच्यामध्ये अँट्राकॉल घेऊ शकता किंवा झेडा 78 घेऊ शकता. हे 100 लिटर पाण्यासाठी 200 ग्रॅम ही दुसरी फवारणी द्यायची. त्याच्यामध्ये तुम्ही जर किडीचा प्रादुर्भाव हा जास्त जाणवत असेल तर पहिली फवारणी झाल्यानंतर तुम्ही दुसरी फवारणी घेऊ शकता की ज्याच्यामध्ये 100 लिटर पाण्यासाठी 150 ग्रॅम तुम्हाला कॅल्डॉन घ्यायचं आहे, त्याच्यासोबत क्युराक्रॉन हे 150 ml याचा गच्च स्प्रे द्यायचा आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला फळातील आळी असेल, शेंडाळी असेल याच्यावर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. जर थ्रिप्सचा किंवा पांढरी माशीचा जर प्रादुर्भाव जाणवत असेल तर 100 लिटर पाण्यासाठी वायुगो 50 मिली, मोवेंटो ओडी हे आपणाला 100 ml, त्याच्यासोबत अँट्राकॉल हे 200 ग्रॅम याची फवारणी देऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल किंवा फळातील अळी याचा चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळालेलं पाहायला मिळू शकतं. मग ही जर फवारणी दुसरी दिली तर तिसरी फवारणी तुम्ही डबलची घेऊ शकता.
त्याचबरोबर जर पानगळ होत असेल किंवा जर पानं पिवळी पडून गळून पडत असतील तर तुम्ही त्याच्यासाठी एखादा जर पाऊस रिमझिम चालू असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा वापर करू शकता. जर चांगलं कव्हरेज किंवा सूर्यप्रकाश मिळत असेल तर तुम्ही नेटिओ त्याच्यासोबत कासुबी व त्याच्यासोबत 05234 या खताचा वापर करू शकता किंवा फॉलिक्युअर अँट्राकॉल याचासुद्धा वापर करू शकता. अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर आपणाला कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने उत्पादन असेल किंवा चांगल्या पद्धतीने आपणाला सेटिंग असेल, माल हा मिळालेला पाहायला मिळेल. ही पहिली आपण फवारणीचं नियोजन केलं. त्याच्यानंतर खतं कोणती दिली पाहिजेत? कंटिन्यू पाऊस चालू आहे, पाऊस बंद झाल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा फॉस्फेरिक ॲसिड सोडून द्या की ज्याच्यामुळे तुम्हाला निमेटोडचा प्रॉब्लेम असेल किंवा मुळी गारटणे, रूट झोन चांगला ॲक्टिव्ह झालेला पाहायला मिळणार आहे. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं, त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला स्प्राऊट हे एकरी 2 लिटर स्प्राऊट, त्याच्यासोबत वेलाग्रो कंपनीची 03737 ही ग्रेड तुम्हाला एकरी 4 किलो ही दुसरं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. 2 ते 3 दिवस गॅप द्या. 2 ते 3 दिवसानंतर तिसऱ्या ड्रिपचं ॲप्लिकेशन की ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट हे एकरी 5 किलो, 13-40-13 हे खत एकरी 5 किलो हे द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही 4 ते 5 दिवसानंतर कॅल्शियम नायट्रेट असेल, 13-045 असेल किंवा बोरॉन असेल याचासुद्धा वापर हा तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून चांगलं फ्लॉवरिंग निघालेलं आहे, त्याचे सेटिंग किंवा मालाला चांगल्या पद्धतीने चकाकी असेल किंवा चांगल्या पद्धतीने सेटिंग होण्यासाठी याचासुद्धा वापर हा तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने पावसाळी वातावरणामध्ये कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजेत, त्याचबरोबर कमी खर्चामध्ये आपण कशा पद्धतीने उत्पादन हे जास्तीत जास्त घेऊ शकतो याच्याविषयी चर्चा केली. आपण पाहू शकता अशा पद्धतीने सेटिंग असेल, पूर्ण प्लॉटमध्ये आपणाला चांगल्या पद्धतीने सेटिंग असेल, त्याचबरोबर चांगल्या रीतीने आपणाला मालाची किपिंग क्वालिटी व सध्या वांग्याला बाजारभावसुद्धा चांगला असल्यामुळे आपणाला चांगल्या रीतीने मालामध्ये उत्पादन घेता येईल. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.